चला, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी चिमणीच्या तुमच्यासोबत ना काही गोष्टी शेअर करणार आहे. तर ही आहे माझी मुलगी ना समर्था, म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी चिमणी, जी ना आता 15 महिन्याची झालेली आहे आणि तिच्याबद्दल ना मला खूप साऱ्या कमेंट येतात. चला म्हटलं त्याच कमेंटचं उत्तर ना आज या व्हिडिओमध्ये देऊन टाकू. तर सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे तू चिमणीला फिडिंग करते का? तर त्याचं उत्तर हो आहे, कारण का आता चिमणी अजून 1.5 वर्षाची पण झालेली नाही आणि मला वाटते 1.5 ते 2 वर्षापर्यंत फिडिंग कमीत कमी करावं. तुमचं काय मत आहे याबद्दल ना नक्की सांगा. आणि सगळे विचारतात तू एवढी मिरची टाकते, चिमणी तिखट खाते का? तर चिमणी एवढं तिखट खाते की खाऊ खाऊ ना रागीट झालेली आहे एकदम. तसं चिमणीचे पप्पा आणि मी दोघेही ना तिखट अजिबात खात नाही, पण चिमणीला ना तिखट खायला लागतं. आणि सगळे म्हणतात सुद्धा गोड खाण्यापेक्षा ना तिखट खाल्लेलं कधीही चांगलं, त्यामुळेच ना मी तिला तिखट खायला देत असते. आणि गोडचा विषय म्हणजे एकदम नॉर्मल गोड असेल ना तर ती खायला बघते, नाही तर खातच नाही. पण माझा हात ना साखरेचं पोत आहे, माझ्याकडून कायम कोणती गोष्ट ना गोडच होते, त्यामुळे तर ती अजिबातच गोड खात नाही. तर सगळे विचारतात एकटी तिला घेऊन सगळं कसं मॅनेज करते, तर ते असं छोटीशी होती जिथे टाकल ना तिथे पडून राहायची, पण आता पाय आले, मॅडम ऐकणार थोडे आहे, त्यामुळेच ना तिला घेऊन जसं होईल ना तसं ऍडजस्ट करायचं काम चालू असतं माझं. तर अशा कमेंट सुद्धा येतात की चिमणी बोलत नाही का? तर बोलते ना दिवसभर पप्पा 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 आणि फक्त पप्पाच, आणि रडायला लागल्यावर फक्त मम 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 मम. तर सध्या आम्हाला एवढंच बोलता येतं आणि कधी तर आम्ही वाव सुद्धा करतो. आता अजून एक महत्वाचा प्रश्न, तू चिमणीला डायपर वापरतेस का? तर वापरावाच लागतो. तर ती एवढी लहान आहे, तिला अजून सू आणि शी थोडी कळते. फक्त काय काम करायचं असेल ना तर एका कोपऱ्यामध्ये जाऊन गपचूप उभा राहते. जसं की तिने खूप मोठं पाप केलेलं आहे आणि त्याची शिक्षा म्हणून मम्मी आता तिला मारणार आहे. असं एवढं कळतं आम्हाला की शी आणि सू आलं ना आम्ही एका कोपऱ्यामध्ये जाऊन उभा राहतो. तसं डायपर ना मी तिला फक्त संध्याकाळी आणि कुठे बाहेर गेलो ना तरच वापरते, घरी तर सगळ्या गोष्टी चालून जातात. तर आता कोणत्या कंपनीचं वापरतात हे विचारण्याआधीच ना सांगून टाकते, लव लॅबचे डायपर वापरते मी तिच्यासाठी. आणि एकदाच ना मोठा स्टॉक घेऊन येते, कारण का सारखं सारखं डायपर आणाय कोण जाणार. चला, चिमणीच्या ना खूप साऱ्या गोष्टी ना आज मी तुमच्यासोबत क्लिअर केलेल्या आहेत आणि अजून जरी तुम्हाला काय विचारायचं असेल ना तर कमेंटमध्ये विचारा, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू.